बकासुर आपल्या दावणीला येऊन गेला बरं का. मी तुम्हाला सांगेन नंतर, फोटो पण पाठवीन. आणि योग बघा, मी घरी बक्षीस न्यायला आलेली, बक्षिसांची रक्कम घरीच ठेवलेली होती आणि मोहिलचा टेम्पो लगेच दिसला, निघालेले ते माघारी. मोहिल म्हणले, ताई 2च मिनिटात आम्ही पण जातो आणि तुम्ही पण जावा. मग आले 2 मिनिट कसं म्हणजे माझ्या मथुरा फार्मला बकासूरचे पाय लागले. मी मोहिलचं म्हणजे आभार व्यक्त करते.
काल तुम्ही इच्छा व्यक्त केलेली.
हो.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत पहिल्या महिला महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीन उर्मिलाताई माणिकराव गायकवाड आहेत. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, काय सांगाल, आज कशा पद्धतीनं मैदान पार पडलं? चिंचाळे केसरी 2025 पर्व पहिलं कशा पद्धतीने का हो?
25. बस हाऊस फिटली. एकदा आयोजन करायचं तर केलं, बघितलं पण नाही. बैलगाडी मालकांचाच जास्त प्रतिसाद नव्हता, पण बाकी सगळं एकदम छान झालं. मैदान म्हणजे बिना ह्याचं पार पडलं, कुणाला काही इजा झाली नाही. एकमेव मला सांगायचं, सगळ्या टॉप नंदी आलेले, चांगले सुखरूप माघारी गेले, ह्याचं लय मोठं म्हणजे चांगलं वाटतंय, फिलिंग छान वाटते का तर कुणाला इजा झाली नाही.
ताई, असं का झालं? प्रतिसाद का कमी भेटला असं तुम्हाला काय वाटतं? म्हणजे त्याच्यामधल्या खामी काय आहेत?
मी काय म्हणेल, बैलगाडा मालक आता कधी असं ट्रोल करतात की चांगलं बक्षीस नाही. मी तर म्हणते आपला तर क्रम अतिउत्तम होता, तरी सुद्धा बैलगाडी मालकाने आपल्याला नाही प्रतिसाद दिला. मग आता ती तुम्ही त्यांना प्रश्न विचारा की असं का झालं, मी काय सांगणार.
बऱ्याच जणांनी आजच्या मैदानामध्ये जे सहभागी झाले होते त्यांनी कौतुक केलं तुमचं, कारण की अशी एवढी मैदान होत नाहीत ज्यांचा मेगा फायनल, त्यानंतर क्वार्टर फायनल आणि फायनल हा एवढ्या लवकर 4 वाजायच्या आतमध्ये पार पडला, तर म्हणजे खूप कौतुक केलं तुमचं त्यांनी.
गाड्या पण कमी आल्यामुळे ह्याचं सगळं श्रेय जाते समालोचकांना. त्यांच्या हातात असतंय मैदान कसं किती वेळेत पार पडायचं. आणि समालोचकांनी पूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर घेतली निकालापासून सगळ्यापर्यंत. त्यामुळे मी त्यांचं पण म्हणजे आभार व्यक्त करते.
घोटचा सर्जा आला होता, चिक्या आला होता माळशिरसचा.
हो.
आणि
मला घोटच्या सर्जाचं टेन्शन होतं का तर तो पुढे लय जातो ना.
थांबत.
आणि काल आपल्या बाईट पडल्यावर एक दोघांनी ट्रोल पण केलं की पुढे थांबाय जागा नाही, असं नाही. म्हणजे माझ्या परीने चांगला चांगला प्रयत्न केलास तरी पण मला ती धोकधुक होती.
मित्रांनो, आता तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल, ताईंनी एक छोट्यातला छोटा जरी खड्डा असेल तरी त्या खड्ड्याला ट्रॉली लावण्याचं काम केलं होतं.
हो, भरून घ्यायचं काम केलं.
आणि एकदम सुरक्षेच्या दृष्टीने जेवढ्या उपाययोजना करता येतील तेवढ्या पूर्णपणे केल्या होत्या. त्यातमध्ये त्यांना खंबीर साथ लाभली ती म्हणजे शेटजींची.
हो.
आणि शेटजी खंबीरपणे पाठीशी उभे राहिल्यानंतर काय घडू शकतं हे आपण पाहिलेले आजच्या मैदानामध्ये. ताई, पुढचं पर्व पाहायला मिळेल का?
नाही मिळणार.
त्याचबरोबर अजून काय सांगाल, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, तो देवांचा देव?
हो, आज बकासुर आपल्या दावणीला येऊन गेला बरं का. मी तुम्हाला सांगेन नंतर, फोटो पण पाठवीन. आणि योग बघा, मी घरी बक्षीस न्यायला आलेली, बक्षिसांची रक्कम घरीच ठेवलेली होती आणि मोहिलचा टेम्पो लगेच दिसला, निघालेले ते माघारी. मोहिल म्हणले, ताई 2च मिनिटात आम्ही पण जातो आणि तुम्ही पण जावा. मग आले 2 मिनिट कसं म्हणजे माझ्या मथुरा फार्मला बकासूरचे पाय लागले. मी मोहिलचं म्हणजे आभार व्यक्त करते.
काल तुम्ही इच्छा व्यक्त केलेली संध्याकाळी, त्याविषयी काय सांगाल?
हो.
मनापासून इच्छा किती होती की बाबा संध्याकाळी वाट
खरंच मला म्हणायचंय की मथुरा फार्मची दावण किंवा माझी ही भूमी खूप भाग्यवान समजते की सगळ्यातलं टॉप नंदी येऊन गेलं आणि देवातला देव बकासूर माझ्या दावणीला 10 मिनिटं का असेना पण येऊन गेला. आणि मी मोहिलचं मामांचं पण म्हणजे आभार व्यक्त करते की माझी इच्छा होती त्यांनी ती पुरी केली.
झेंडा पंचांनी कशा पद्धतीने काम केले?
एक नंबर झेंडा पंचांचं काम होतं. समालोचन सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आणि माझं ऍक्च्युली मैदान तुमच्या सगळ्यांच्याच खांद्यावर होतं आणि तुम्ही सगळ्यांनी आपली साथ दिली. एवन तुम्ही सुद्धा कालपासून हजर आहे, खड्डे भरून घेण्यापासून फाटी दाखवण्यापासून सगळं तुम्ही सुद्धा म्हणजे लय साथ दिली.
धन्यवाद ताई. त्याचबरोबर हे काय सांगाल, अखिल भारतीय बैलगाडी संघटना आटपाडी तालुका आणि तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला मदत केली?
प्रकाशभाई यांची चांगली मदत होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रकाशभाई होते.
असा कुठला मैदानामध्ये अटीतटीचा निकाल झाला का तो वरिष्ठांकडे पाठवावा लागला?
नाही नाही नाही, काही सुद्धा नाही. देवाला पण काळजी आहे ना की ताईंचं मैदान आहे, कशाला कुठलं काही आपलं अडचण येऊन द्या. काही अडचण कुठली आली नाही, कुठं वरपर्यंत गेला नाही. वरुण राजांनी सुद्धा साथ दिली, म्हणजे सगळ्यांचा आशीर्वाद होता, त्यामुळे एकदम चांगलं मैदान पार पडलं. भलं नंदी कमी आलं पण टॉपचं नंदी आलं. चिंचाळे नगरीत, माझ्या नाथाच्या नगरीत येऊन म्हणजे आम्हाला पण म्हणजे धन्य वाटते आमची भूमी की एवढं चांगलं टॉपचं लाखो करोडाचं नंदी आज आमच्या धर्तीवर आहे, आमच्या जागेत आलं.
बैलगाडी मालकांतर्फे हीच इच्छा व्यक्त करतो की तुम्ही जो निर्णय घेतलाय तो परत घ्यावा आणि पुन्हा एकदा
माघारी घ्यावा.
कशाला सांगा,
दुसरं पर्व भरावं.
नाही नाही, एवढं कसं आहे, बैलगाडी मालकांचाच प्रतिसाद चांगला नाही. त्यांचा प्रतिसाद चांगला असता तर अजून हुरूप आलं असतं, पण त्यांचा प्रतिसाद नसल्यामुळं हुरूप कमी आहे.
तुम्हाला विचार करण्यासाठी भरपूर वेळ आहे, पुढच्या वर्षीपर्यंत तरी विचार करून निर्णय कुठेतरी.
आमचे शेटजी शब्दाला खूप पक्के असतात. शेटजींनी कालच सांगितले बस आता. नाही म्हणले नाही.
तुम्हाला अपेक्षा काय होती, किती गाड्यांनी नोंद करायला?
500 प्लस.
500.
का तर जिथं बक्षीस 1 लाख आहे, 70,000 आहे, 50,000 आहे, तिथं 800-800 गाडी नोंद होत्या. मला वाटलं मी तर म्हणजे तुम्ही सांगावं, मी म्हणजे माझं कौतुक करणं चुकीचं आहे. मला वाटतं मी बक्षीस चांगले दिलेत. मी 5.5 लाखाच्या वर बक्षीस दिलेत, प्रत्येक गाडीला 2 ढाली दिलीत आणि मी मेघा क्वार्टरला पण दोन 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 ढाली दिलेत की जेणेकरून गुलालासाठी आणि ढालीसाठीच संघर्ष असतो. सगळा विचार बैलगाडी मालकांचा केला, पण बैलगाडी मालकांचा मला नाही वाटत की चांगला प्रतिसाद आला.
त्याचबरोबर ताई, काल पण बरेचसे बैलगाडी मालक लांब आले होते, त्यांचाही तुम्ही पाहुणचार जबरदस्त केला आणि आता सुद्धा सगळे बैलगाडी मालक इथं फार्म हाऊस वरती आले, त्यांचाही पाहुणचार, जेवणाची वगैरे सगळी सोय केलेली आहे ताईंनी.
हो,
म्हणजे खरंच कौतुक करावं एवढं, म्हणजे कसं काय तुमची दृष्टी की बाबा
नाही, टीम ऍक्च्युली ह्याचं सगळं श्रेय मी माझ्या टीमला देते, मथुरा फार्मच्या टीमला, की ती मला एवढी चांगली टीम भेटल्या म्हणून मी एवढं चांगलं नियोजन करते. आज मी दिवसभर मैदानात होती, पण माझी टीमने हे सगळं म्हणजे सगळं नियोजन लावलंय. आणि शेवटी कसं आपल्यावर पण राहतंय.
त्याचबरोबर इथले लोकप्रिय नेते गोपीचंद पडळकर साहेब येऊन गेले, काय सांगाल त्यांच्या?
हो, आमच्या जवळचेच आहेत ते, त्यामुळं आले ते, त्यांचं पण मी धन्यवाद म्हणते की येऊन धावती भेट दिली.
त्याचबरोबर बरेचसे तुमच्या गोल्ड व्यवसायातले, ज्वेलरी व्यवसायातील नामांकित सोनार दुबईतनही बरेचसे आले होते.
हो, आमचे एक नंबरचे बक्षीसदाते आमच्या गावचे, खास मैदानासाठी ते दुबईतनं आले आणि त्यांनीच पहिल्या नंबरचं बक्षीस दिलं.
हा
गावकऱ्यांचं मी आभार व्यक्त करते, का तर गावकऱ्यांनी बऱ्याच म्हणजे मला वाटतं 90% बक्षीस त्यांचीच आहे.
ताई, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था असेल, अन्य गोष्टी असतील, सगळं अतिशय उत्तम झालं, तर काय?
आता ती सगळे गाडा मालकांनी इथे येऊन गेलेल्यांनी सांगावं मैदान कसं पार पडलं. म्हणजे माझ्या दृष्टिकोनात तर मी चांगलंच म्हणेन, काय सगळे नंदी सुखरूप घरी गेले.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे काल पण जेवण ठेवलेलं आणि आज पण जे फायनलचे गुलालाचे मानकरी आहेत ते आता म्हणजे अन्न
शेवटी शेवटी कसं आहे, आत्मा तृप्त केली की सगळं झालं ना. आमच्या घरची परंपराच आहे की आमच्या घरात कोणाला तर उपाशी जात नाही.
त्याचबरोबर ताई, अजून म्हणजे असे विषय की फाटीच्या विषयी बऱ्याच जणांना शंका होती, पण काल सुद्धा तुम्हाला माहिती रात्री मोठा जोराचा पाऊस झाला, पण कुठेतरी सिद्धनाथ महाराजांचा आशीर्वाद लाभला आणि आज एकदम शिस्तबद्ध आणि विना अपघात मैदान पार पडलं, काय सांगाल?
हो हो, नाही, मी सांगते की की ऋणी राहील मी सर्वांची, की सर्वांचा आशीर्वाद आहे तर कुणाच तर आशीर्वाद असल्याशिवाय एवढं सक्सेसफुल होणं शक्य नाही. एवढ्या कमी वेळेत एवढं छान मैदान पार पडलं.
त्याचबरोबर ताई, तुम्ही इथून मागे ज्यावेळेस या क्षेत्रामध्ये आला त्यावेळेस तुमची नंदी पळत होती, कुठेतरी 19-20 झाल्यानंतर तुम्ही बोलायचा किंवा तुमच्या प्रतिक्रिया स्पष्टपणे व्यक्त करायचा, त्यावेळेस तुम्हाला एक कमेंट यायच्या की तुम्ही आयोजक व्हा, कधीतरी मैदान घेऊन बघा, आणि ते आज तुम्ही मैदान घेऊन दाखवलं. तुम्ही एक आयोजक म्हणून इतर आयोजकांचे म्हणजे काय काय पाहता त्यांच्याकडे, कसं पाहता आता?
ते सांगितलं की कोणतर मला पण कमेंट केली की तुम्ही आयोजन करून दाखवा, दाखवलं मी पण आयोजन करून. आणि ऍक्च्युली आयोजन करण्यामागे शेटजींची खंबीर साथ होती म्हणून हे शक्य आहे. शेटजींनी सांगितलं की किती पण खर्च होऊ द्या, पण सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे.
व्यवस्थित व्यवस्थित आली पाहिजे. अतिशय
किती पण मायनस मध्ये जर तुमचं ग्राउंड आलं तरी चालेल, का तर मी आहे तुमच्या पाठीमागे. त्यामुळे त्यांनी सांगितलं तर व्यवस्थित बक्षिसाची रचना असावी.
आटपाडी तालुका असेल आणि हा इथला परिसर असेल, चिंचाळे परिसर असेल, या संपूर्ण या परिसराला प्रत्यक्षात जे आता सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नामांकित तसेच सर्वसामान्यांचे बैलगाडी मालकांचे बैल पाहायला मिळाली, एक कुठेतरी आनंद आहे का?
खूप आनंद आहे गावकऱ्यांना. गावकऱ्यांना एवढं म्हणजे बैलगाडी क्षेत्राचं काहीच हे नव्हतं, त्यांना एवढं नामांकित नंदी, एवढं मोठं नंदी बघायला मिळालं, पळताना बघितलं, छान वाटतंय.
छान वाटतं. त्याचबरोबर आणि अजून कोणाचे आभार मानाल, कोणी कोणी तुम्हाला सपोर्ट केला?
शिवस्वराज्य ग्रुप, सरकार ग्रुप हे तर माझं खांदच आहे इथं.
सरकार ग्रुपनं खूप चांगलं सहकार्य केलं, शिवस्वराज्य ग्रुपनं सगळं केलं. नंतर मला म्हणायचं आहे समालोचक, युट्यूबर्स यांनी तर म्हणजे चांगला डोलारा सांभाळला.
अतिशय मित्रांनो, सुंदर असं मैदान संपन्न झालं आज चिंचाळे केसरी चिंचाळे गावामध्ये. ताई, खूप खूप धन्यवाद. निश्चितच मित्रांनो, या मुलाखतीच्या माध्यमातून आपण कमेंट बॉक्स ऑन ठेवलेला आहे. ताईंनी तो निर्णय घेतलेला आहे, त्याच्यावरती ताई कुठेतरी सकारात्मक म्हणजे त्याच्यावरती विचार करून कुठेतरी सकारात्मक निर्णय घेतील. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही ताईंना भरभरून प्रतिसाद द्या आणि कशा पद्धतीनं मैदान झालं ते कमेंटमध्ये व्यक्त करा.
धन्यवाद.